यानंतर तुम्ही स्वतःला कधीच कमी लेखणार नाही याची गॅरंटी. कळायला लागल्यापासून दुनिया का सबसे बडा रोग क्या कहेंगे लोक ह्या प्रश्नाभोवती आपलं आयुष्य फिरत असतं. लोक बोलून मोकळे होतात आणि त्यांच्या बोलण्याचा विचार करत आयुष्य आपलं निघून जातं. या बाबतीत ब्रह्मकुमारी शिवानी दिदी सांगतात की लोक आपल्याबद्दल काय बोलतात ह्यापेक्षा आपण स्वतःबद्दल काय बोलतो हे पाहणं महत्त्वाचं. मारणाऱ्याचा हात धरता येतो पण बोलणाऱ्याचे तोंड धरता येत नाही असे म्हणतात. हे माहीत असून सुद्धा समोरची व्यक्ती आपल्या बाजूने बोलावी यासाठी आपण हट्टहास करतो. तसे झाले तरी कोणाच्या बोलण्याने कोणतीही व्यक्ती चांगली ठरत नाही किंवा वाईटही ठरत नाही, ही वस्तुस्थिती आहे. कारण प्रत्येक जण कोणासाठी चांगला तर कोणासाठी वाईट असतोच. हा ज्याचा त्याचा दृष्टिकोन असतो. हे फक्त व्यक्तीच्या बाबतीत नाही तर फुलं, फळं, रंग, रूप, वस्तू अशा सगळ्यांच्याच बाबतीत घडते. अशी एकही गोष्ट नाही जिला जगात सर्व मान्यता मिळाली आहे. असे असताना केवळ एक व्यक्ती तुमचा पूर्णतः स्वीकार करू शकते, ती म्हणजे तुम्ही स्वतः. आपण नेहमी अशी व्यक्ती बाहेर शोधतो जी आपला स्वीकार करेल, आपल्याला समजून घेईल, आपली काळजी घेईल, आपला आदर करेल. अशी व्यक्ती बाहेर मिळणे कठीण आहे, पण त्या व्यक्तीला स्वतःमध्ये शोधणे सोपे आहे.
कोणी आपल्याला नावं ठेवली, आपला अपमान केला तर त्या शब्दांना किंमत देऊन आपण स्वतःला हानी पोचवतो, त्रास करून घेतो. या उलट आपण आपल्याशी मैत्री केली, स्वतःला ओळखले असेल तर आपण स्वतःला सावरू शकतो.
ज्याप्रमाणे आपण दुसऱ्याला आधार द्यायला सरसवतो त्या आधाराची सगळ्यात जास्त गरज स्वतःला असते. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला दुखवून जाते तेव्हा आपण आपल्याला काही वेळ देतो का, तो द्यायला शिका, जेणेकरून दुसऱ्याने दुखावले तरी त्या क्षणी स्वतःला उभारी देऊ शकू, स्वतःचे सांत्वन करू शकू.
ही सकारात्मकता येण्यासाठी रोज सकाळी आणि झोपण्याआधी स्वतःला वाक्य सांगा. लोक काय म्हणतील ह्या भीतीखाली मी जगणार नाही, त्यावर विचार करेन. सुधारण्याची गरज असेल तर ती सुद्धा करेन, पण कोणाच्या बोलण्याने स्वतःला दुखवून घेणार नाही. कारण मी स्वतःला पुरेपूर ओळखते. मला माझ्या क्षमता, माझा स्वभाव माहीत आहे. मला प्रत्येक क्षण आनंदाने जगायचा आहे. माझ्या आनंदावर विरंजन घालण्याची संधी मी कोणालाही देणार नाही. मी दुसऱ्यांकडून प्रेम मिळवण्याची वाट बघत बसणार नाही, कारण स्वतःला प्रेम देण्यासाठी मी सक्षम आहे.